नमस्कार, पुन्हा एकदा मी परिवर्तनच्या माध्यमातून आपल्या भेटीसाठी आलो आहे. या वर्षी सव्वीस जानेवारी माझा वाढदिवस आणि परिवर्तन महोत्सवाचा दिवस. या वर्षी आपण महिलांच्या सशक्तीकरणासाठी आपण महिलांना एकत्र येऊन त्यांच्यासाठी हळदी कुंकू समारंभ आपण आयोजित केलेला आहे. मोठ्या प्रमाणावर जवळजवळ एक हजार ते दीड हजार साडी वाटप आपण करतोय. महिलांचा सन्मान आणि महिलांचं सशक्तीकरण हे परिवर्तनचं आमचं ध्येय राहिलेलं आहे. असं आज आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. दिनांक सव्वीस जानेवारीला नेहमीप्रमाणे दरवर्षी जसं तुम्ही मला भेटायला येता, आमच्या परिवर्तन महोत्सवाला हजेरी लावता, त्याप्रमाणे तुम्ही याही वर्षी सगळ्यांनी यावं असं आपल्या सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे. संध्याकाळी सात वाजल्यापासून हा प्रोग्राम असणार आहे. आपण सांस्कृतिक कार्यक्रमात महाराष्ट्राची लोकधारा, महाराष्ट्राचं संस्कृती ही जनमानसात पोहोचवण्यासाठी आपण लावणी महोत्सव ठेवलेला आहे. महाराष्ट्रातील नामांकित लावणी कलाकार ज्या महिला आहेत त्यांना आपण बोलवतोय. हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब मला आशीर्वाद द्यायला त्यांनी यायचं कबूल केलं आहे, तर त्याही तेही येणार आहेत. तर माझी इच्छा आहे की आपण सगळ्यांनी या वाढदिवस सोहळ्याला यावं, परिवर्तन महोत्सवाला आपली दरवर्षीप्रमाणे हजेरी लावावी, ही माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की परिवर्तनच्या माध्यमातून आपण या मुंबई शहरामध्ये खास करून वडाळा, नायगाव, दादर, माटुंगा या संपूर्ण भागामध्ये आपण जे सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडाचं कार्य करत आलेलो आहोत. आपण ब्रेस्ट कॅन्सरचे कॅम्प भरवलेले आहेत, आपण कोविडमध्ये व्हॅक्सिनचे कॅम्प भरवलेले आहेत, आपण मेडिकल कॅम्प, डेंटल कॅम्प्स भरवलेले आहेत, ब्लड डोनेशन आपण केलेलं आहे परिवर्तनच्या माध्यमातून. क्रीडा भागामध्ये आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण ज्या गोष्टी रेसिंग, जी बाईक रेसिंग की ज्या बाईक चालवण्यामुळे आणि बाईक रस्त्यावर भरधाव चालवल्यामुळे जे ऍक्सिडेंट होत होते त्या सगळ्या युवकांना स्पर्धेच्या युगामध्ये आणून आपण बाईक रेसिंगचा प्रोग्राम या वडाळा शहरामध्ये पहिल्यांदा आपण आयोजित केला आणि मैदानामध्ये डिस्कवरी चॅनल सारखे आपण ट्रॅक लावून रेसिंग चालू केली. या सगळ्या विविध उपक्रमातून समाजातील प्रत्येक घटकाला, मग महिला असू द्या, ज्येष्ठ नागरिक असू द्या, खेळाडू असू द्या, या सगळ्यांना आपल्याला मूळ प्रवाहात कसं आणता येईल, त्यांना मदत कशी देता येईल, त्या प्रकारचं काम आपण सुरू केलंय. आणि परिवर्तन आज घराघरात पोचलंय. सरकारच्या योजना असो, महिलांना पेन्शन असो, लाडकी बहीण योजना असो, ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान योजना असो, या प्रत्येक योजना या माझ्या वडाळ्यातील आणि मुंबईतील प्रत्येक घरात कशा जातील हे बघण्याचं काम आपण केलंय आणि आपल्या सगळ्यांची साथ त्याला लाभली आहे. त्याच्यामुळे या परिवर्तनच्या आपला सगळा जो परिवार आहे या वडाळा विभागातील, वडाळा मतदारसंघातील, विधानसभा मतदारसंघातील, या सगळ्यांना माझा आग्रहाचं आमंत्रण आहे की जसं प्रेम तुम्ही आमच्यावर दरवर्षी करता तसं याही वर्षी असंच प्रेम करून सव्वीस जानेवारीला सायंकाळी सात वाजता आपण सगळ्यांनी यायचंय. जरी हा महिलांचा सन्मान असेल तरी पुरुषांनी पण आपल्याला हजेरी लावायची आहे. आपल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी, माझ्या क्रीडा मित्रांनी, सगळ्यांनी यायचंय, कारण हा आपल्या परिवाराचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आणि परिवर्तन महोत्सवाचं, प्रजासत्ताक दिनाचं आणि माझ्या वाढदिवसाचं आमंत्रण मी आपल्या सगळ्यांना देतो. आपण सगळे याल, आम्हाला उपकृत कराल, हीच इच्छा.